Ajinkya Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पालखी महामार्गावर म्हणजे पाटस बारामती रोडवर भीषण अपघात झालेला आहे. एका फॉर्च्युनर गाडीने रस्त्याने चालत असलेल्या शेळ्या आणि म्हशीला उडवलं आहे. अपघात एवढा भीषण होता की शेळ्या आणि म्हशीचा जागीच मृत्यू झाला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रस्त्याच्या कडेला पडलेली ही म्हैस आणि काही शेळ्या आहेत. अपघातामध्ये यांचा मृत्यू झालेला आहे. काही शेळ्यासुद्धा जखमी झालेल्या आहेत. आपण पाहू शकता की हे रात्रीच्या 7-7:15च्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी बघता रस्त्याला बग्यांची गर्दी जमलेली आहे. पोलीससुद्धा या ठिकाणी तैनात झालेले आहेत. फॉर्च्युनर गाडीचं पुढच्या बाजूने नुकसान झालं आहे. बघू शकता शेळीचे दोन्हीही पाय तुटलेले आहेत. जखमी अवस्थेमध्ये हे शेळी. Ajinkya Maharashtra News मी अंकुश सवालाख थेट बारामती येथून. धन्यवाद.